नमस्कार, मी Advocate Pramod Dhokale तुमचं माझ्या Advocate Pramod Dhokale Simplifying Court Decision या यूट्यूब चॅनेलवर स्वागत करत आहे. कृपया हा चॅनेल सबस्क्राईब करा, फॉरवर्ड करा, लाईक करा आणि बेल आयकनही दाबा, म्हणजे असेच तुम्हाला दरवेळेला सर्वोच्च न्यायालयाने आणि उच्च न्यायालयाने दिलेले जे महत्त्वाचे निर्णय आहेत, ज्याचा आपल्या दैनंदिन जीवनावर महत्त्वाचा परिणाम होतो, त्याची माहिती तुम्हाला ऐकायला मिळेल. मित्रांनो, न्याय मिळण्यात उशीर होणं म्हणजे न्याय नाकारल्यासारखंच आहे असं आपण नेहमीच ऐकतो. खून, बलात्कार, दरोडा, चोरी इत्यादी गुन्हेगारी प्रकरणात विलंब म्हणजे गुन्हेगाराला संरक्षण आणि गुन्ह्याला उत्तेजन देणं होय. तसेच व्यवस्थेने पीडित व्यक्तीवर केलेला तो एक घोर अन्याय देखील आहे. Delayed justice delayed is justice denied हे वचन आपण पुस्तकात वाचलेले आहे, अनेकांच्या भाषणात ऐकलेलं आहे. परंतु न्यायव्यवस्थेतील जे खटले वर्षानुवर्ष चालत राहतात आणि त्या खटल्यांच्यामुळे पीडित आणि आरोपी ह्या दोघांनाही जो मानसिक आणि आर्थिक त्रास त्रास सहन करावा लागतो त्याला अंत नाही. आता सर्वोच्च न्यायालयाने या गंभीर समस्येवर एक निर्णायक तोडगा काढला आहे. न्यायालयाने आता डे टू डे ट्रायल अर्थात दररोज सुनावणीची पद्धत पुन्हा सुरू करण्याचे निर्देश दिले आहेत. त्यामुळे हा अतिशय महत्त्वाचा निर्णय आहे आणि या निर्णयाने भारतीय न्यायव्यवस्थेचे चित्र पूर्णपणे बदलू शकतं. चला तर मग नेमका कोणता होता तो खटला की ज्यामुळे सुप्रीम कोर्टाला इतका मोठा निर्णय घ्यावा लागला आणि या निर्णयाचे सामान्य नागरिकांवर काय परिणाम होतील ते आता आपण सविस्तर पाहूयात. तर या निर्णयाची सुरुवात झाली ती सेंट्रल ब्युरो ऑफ इन्व्हेस्टिगेशन म्हणजे सीबीआय विरुद्ध मीर उस्मान आरा उर्फ मीर उस्मान अली या सर्वोच्च न्यायालयाच्या दोन हजार पंचवीसच्या नाईन फाईव्ह फोर नाईन या खटल्यामध्ये आणि या महत्त्वाच्या खटल्यामध्ये जो निर्णय दिला आहे तोच हा अतिशय ख महत्त्वाचा खटला आहे. तर हा खटला पश्चिम बंगालमधील दोन हजार एकवीसच्या निवडणुकीनंतर झालेल्या हिंसाचाराशी संबंधित आहे. एका बलात्कार प्रकरणातील आरोपीच्या जमीन जामिनासंबंधीचा हा खटला होता आणि सीबीआयने आरोपी मीर उस्मान याचा जामीन रद्द करण्याची मागणी ट्रायल न्यायालयाकडे केली होती. आता सर्वोच्च न्यायालयासमोर ही धक्कादायक बाब ही आली की या प्रकरणात पीडितेची म्हणजे बलात्कारी ज्या मुलीवर बलात्कार झाला तिची साक्ष सुरू झाली होती, परंतु तिची पुढील तपासणी मात्र चार महिन्यासाठी म्हणजे अठरा डिसेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत पुढे ढकलण्यात आली होती. न्यायालयाने यावर अतिशय तीव्र चिंता व्यक्त केली. तुम्हीच विचार करा, बलात्कार पीडितेची साक्ष इतके महिने पुढे ढकलल्यास काय होऊ शकते? तुम्हाला काय वाटतं, इतका मोठा वेळ मिळाल्यावर आरोपी काय करू शकतो? अगदी बरोबर, तुमच्या मनात जो विचार आला तोच न्यायालयाच्या आला आणि न्यायालयाने स्वतःच हे स्पष्ट केलं की इतक्या मोठ्या कालावधीसाठी सुनावणी जर पुढे ढकलली गेली तर आरोपीला सरकारी साक्षीदारांना प्रभावित करण्याची किंवा धमकावण्याची एक मोठी अशी संधी मिळू शकते आणि त्या संधीचा जर आरोपीने वापर केला तर ह्याचा हा सगळा खटला देखील बिन बिनकारणाचा किंवा त्याचा उपयोगच होणार नाही. तर या दीर्घ विलंबाबद्दल ट्रायल कोर्टाच्या न्यायाधीशांनी असं स्पष्टीकरण दिलं सुप्रीम कोर्टाला की त्यांच्याकडे चार हजार सातशे एकतीस खटल्यांचा प्रचंड भार आहे. त्याच्यामध्ये सेशन कोर्टाचे सेशन कोर्टाच्या ह्या खटल्यांमध्ये N D P S, S C S T, corruption आणि सिव्हिल केसेस या सगळ्या आहेत. त्यातच दुर्गापूजेमुळे कोर्ट महिनाभरही बंद राहणार आहे आणि यामुळे आम्ही एवढ्या लांबची तारीख दिली साक्ष चालू असताना पीडितेची. तर न्यायालयाने आरोपीचा आता सर्वोच्च न्यायालयाकडे आल्यावर सर्वोच्च न्यायालयाने आरोपीचा जामीन काही या खटल्यामध्ये रद्द केला नाही, कारण तो जवळपास एक वर्षापासूनच आरोपी जो आहे तो जामिनावर बाहेर आहे. मात्र या खटल्याचा निर्णय देताना न्यायालयाने हे स्पष्ट केलं की ट्रायल लवकर पूर्ण होणे हे अतिशय महत्त्वाचं आहे. त्यामुळे न्यायालयाने ट्रायल कोर्टाला निर्देश दिले की पीडितेची साक्ष त्वरित पूर्ण करून एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत या खटल्याचा निकाल तुम्ही लावा किंवा तो लावायलाच त्यांना आता लागणार आहे. तर या खटल्याच्या निमित्ताने न्यायमूर्ती जे बी पारडीवाला आणि न्यायमूर्ती के व्ही विश्वनाथन यांच्या सर्वोच्च न्यायालयाच्या खंडपीठाने भारतीय न्यायव्यवस्थेतील एक मोठी समस्या अधोरेखित केली आहे आणि त्यावर निर्देश दिले आहेत. ती समस्या म्हणजे अखंड नसलेली फौजदारी खटल्यांची सुनावणी म्हणजे नॉन कंटिन्युअस क्रिमिनल ट्रायल. तीस वर्षापूर्वी दररोज सुनावणीची पद्धत फौजदारी न्यायालयांमध्ये होती, ज्याच्यामध्ये डे टू डे ट्रायल चालव चालवली जात असे आणि ती आता पूर्णपणे बंद झाली आहे. त्यामुळे न्याय मिळायला विलंब होत आहे आणि पुरावे तुकड्या तुकड्यांमध्ये महिनोन महिने किंवा वर्षानुवर्षे न्यायालयांमध्ये ऐकले जातात. सुप्रीम कोर्टाने ठामपणे सांगितलं की तातडीचा आणि कंटिन्युअस म्हणजे अविरत चाललेला खटला म्हणजे स्पीडी अँड कंटिन्युअस ट्रायल हा न्याय मिळण्यासाठी अत्यावश्यक आहे. विशेषतः गंभीर सामाजिक आणि राजकीय परिणाम असलेल्या प्रकरणामध्ये तसेच जलद खटला चालवणे हा संविधानाच्या कलम एकवीस नुसार जगण्याचा एक मूलभूत हक्क आहे आणि तो हक्क प्रत्येकाला दिलाय. तो हक्क आरोपीला आहे आणि त्याचप्रमाणे तो हक्क पीडितेला देखील आहे. त्यामुळे ही जुनी आणि अत्यंत प्रभावी पद्धत डे टू डे ऐकण्याची, दररोज ऐकण्याची ही पुन्हा सुरू करण्यासाठी सर्वोच्च न्यायालयाने सर्व उच्च न्यायालयांना त्यांच्या जिल्हा न्यायालयांच्यासाठी म्हणजे डिस्ट्रिक्ट ज्युडिशियरीसाठी काही महत्त्वाची मार्गदर्शक तत्व जारी करण्याचे आदेश दिलेले आहेत, निर्देश दिलेले आहेत. आणि हे ही जी महत्त्वाची तत्व आहेत याचे काही सकारात्मक परिणाम भारतातील एकूणच फौजदारी न्यायालयांवर पडणार आहे आणि फौजदारी न्यायालयामध्ये रोजच्या सुनावणीसाठी हे नियम दिल्याने आता फौजदारी न्यायालयांना एका वेगळ्या पद्धतीने, फास्ट ट्रॅक पद्धतीने काम करावं लागणार आहे. चला आता आपण पाहूया की या मार्गदर्शक तत्वांमुळे आपल्या फौजदारी न्याय प्रणालीत कोणते मोठे आणि सकारात्मक बदल होतील.
तर या निर्णयाचे तीन महत्त्वाचे टप्पे आहेत. पहिला टप्पा आहे की सर्वोच्च न्यायालयाने सर्व उच्च न्यायालयांना न्यायालयांच्या मुख्य न्यायाधीशांना आदेश दिला आहे की त्यांनी जिल्हा न्याय व्यवस्थेसाठी शासक प्रशासकीय परिपत्रक काढून ताबडतोब ह्या केसमध्ये दिलेला हा निर्णय आणि जी मार्गदर्शक तत्व गाईडलाईन्स आहेत याची अंमलबजावणी करावी. ही अंमलबजावणी होते की नाही यावर देखरेख ठेवण्यासाठी सर्व उच्च न्यायालयांनी आता आपापल्या अखत्यारीत समित्या देखील स्थापन कराव्यात. पहिला मुद्दा यातला असा आहे की या परिपत्रकात जिल्हा न्यायालयांसाठी प्रत्येक चौकशी किंवा खटल्याची कारवाई जलद गतीने आणि फास्ट ट्रॅक पद्धतीने व्हावी असं सर्वोच्च न्यायालयाने या परिपत्रकात लिहिण्यास सांगितलेलं आहे. दुसरा मुद्दा आहे की दररोज दररोज सुनावणी ही अनिवार्य आहे. साक्षीदारांची तपासणी सुरू झाल्यानंतर ती डे टू डे पद्धतीने दररोजच चालू ठेवावी लागेल. जोपर्यंत हजर असलेले सर्व साक्षीदार तपासले जात नाही तोपर्यंत कोर्टाला सुनावणी थांबवता येणार नाही. अर्थात काही अपवाद असतील तर त्याची खास कारणं ही लेखी स्वरूपात कोर्टाला नमूद करावी लागतील त्या त्या केसमध्ये. तिसरा महत्त्वाचा मुद्दा सर्वोच्च न्यायालयाने सांगितले की नो ॲडजर्नमेंट्स. साक्षीदार कोर्टात उपस्थित असताना त्यांना तपासल्याशिवाय सुनावणी पुढे ढकलली जाणार नाही. अपवाद फक्त लेखी आणि विशेष कारणांसाठी इथे केलेला आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मुद्दा जो सर्वोच्च न्यायालयाने सांगितलाय की वकिलांच्या सोयीसाठी स्थगिती नाही. वकिलांच्या सोयीसाठी खटले पुढे ढकलले जाऊ नयेत. कुटुंब अर्थात कुटुंबामध्ये काही दुःखद घटना घडल्यास अशा अपवादात्मक परिस्थितीत स्थगिती दिल्यास ते योग्य ठरेल, पण त्याचं देखील लेखी कारण सांगितलंय. आपल्याला माहिती आहे की वकील आपापसामध्ये संगनमताने काही खटले पुढे ढकलतात. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे वेळापत्रक सिस्टीम सांगितली. दोन्ही बाजूंच्या वकिलांच्या सोयीनुसार न्यायाधीशांनी प्रत्येक खटल्यातील साक्षीदारांच्या तपासणीसाठी कामकाजाच्या वेळेचे आणि दिवसाचे वेळापत्रक न्यायालयाने खूप आधी तयार करण्याची पद्धत सुरू करावी असं या परिपत्रकात म्हटलेलं आहे. सरकारी वकिलांमार्फत समन्स, साक्षीदारांना समन्स देण्याचे काम आता पब्लिक प्रॉसिक्युटरकडे सोपवले जाऊ शकते. त्याचमुळे समन्स मिळाला नाही म्हणून आता केसला विलंब होऊ नये असं सर्वोच्च न्यायालयाने सांगितलेलं आहे. आता या केसचा जो निर्णयाचा जो दुसरा टप्पा आहे त्याच्यामध्ये ॲडजर्नमेंट संबंधी न्यायाधीशांना काही महत्त्वाच्या गाईडलाईन्स सर्वोच्च न्यायालयाने दिल्या, त्या कोणत्या त्या आपण बघूयात. आपल्याला माहिती आहे की न्यायालय वारंवार ॲडजस्ट ॲडजर्नमेंट देतात, तहकूब करतात आणि त्याच्यामुळे खूप दिवस लागतात. तर ह्या गाईडलाईन्स पैकी पहिली गाईडलाईन अशी आहे की प्रत्येक चौकशी किंवा खटल्याची कारवाई जलद गतीने व्हावी. Mandatory day to day examination म्हणजे साक्षीदारांच्या तपासणीचा एकदा टप्पा सुरू झाल्यावर सर्व साक्षीदारांची तपासणी होईपर्यंत ती न्यायालयाने दररोज चालू ठेवावी.
रेकॉर्डिंग स्पेशल रिझन्स हा तिसरा महत्त्वाचा मुद्दा आहे. दैनंदिन सुनावणी केली नाही, न्याय न्यायाधीशांनी केली नाही तर त्याची लेखी विशेष कारणे न्यायाधीशांना आता नोंदवावीच लागतील. स्वतःच्या मनाप्रमाणे ॲडजर्नमेंट देता येणार नाही. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे नो ॲडजर्नमेंट. साक्षीदार कोर्टात उपस्थित असताना त्यांना तपासल्याशिवाय सुनावणी पुढे ढकलली जाणार नाही. अपवाद फक्त काही अतिविशिष्ट कारणांसाठी असेल, परंतु ती देखील लेखी असावी लागते. वकिलांच्या सोयीसाठी सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे स्थगिती न्यायालयांना आता देणार देता येणार नाही. आपल्याला माहिती आहे की वकील मंडळी आपापसामध्ये कधी कधी काही गोष्टी बोलतात आणि संगनमताने ठरवतात आणि खटले पुढे ढकलतात. त्यामुळेच सर्वसाम सर्वसामान्य लोकांना तारीख पे तारीख असा अनुभव येतो आणि ह्या हे सगळं होऊ नये म्हणून न्यायाधीशांना ही मार्गदर्शन केलेलं आहे. तर वकिलाच्या संगनमताने अथवा वकील आणि आरोपीच्या संगनमताने देखील तारखा मागून विलंब विलंब केला जातो. म्हणून वकिलांना चाप बसावा म्हणून आता कडक आदेश दिलेले आहेत. पहिला आदेश काय, तर वकिलाच्या संग वकील आरोपीच्या संगनमताने वकिलां वकील न्यायालयाशी जर असहकार करत असेल आणि त्याच्यामुळे जर विलंब होत असेल असं न्यायालयाला वाटलं तर न्यायालय त्याची लेखी कारणं नोंदवून आरोपी जामिनावर असेल तर त्याचा जामीन का रद्द करू नये असा आरोपीला तो नोट आरोपीला न्यायाधीश नोटीस देऊ शकतात. दुसरं वकिलांच्या संबंधीचं असं आहे की आरोपी आणि वकिलांचे संगनमत नसेल आणि वकील सहकार्य फक्त वकील सहकार्य करत नसतील आणि त्याच्यामुळे जर विलंब होत असेल तर कोर्ट ॲमिकस क्युरी नेमून खटला पुढे चालवू शकतं आणि वकिलाला बाजूला करू शकतं. तिसरं, साक्षीदारा न्यायालयात उपस्थित राहण्यासाठी आलेला खर्च म्हणजे साक्षीदाराला झालेल्या नुकसानीची भरपाई म्हणून देखील कोर्ट आरोपीला दंड लावू शकतं. आपल्याला माहिती आहे की अनेकदा साक्षीदार स्वतःच्या खर्चाने येतात आणि तारखा पडतात, त्याच्यामुळे साक्षीदाराचा खर्च होत असतो, त्याची कॉस्ट त्याला मिळेल. त्याचप्रमाणे गैरहजर आरोपीचा जामीन देखील रद्द होईल. की एखादा आरोपी गैरहजर राहिला तर कोर्ट त्याचा जामीन रद्द देखील करू शकतं. वेळापत्रक निश्चित करणे, कोर्टाने दोन्ही बाजूंच्या वकिलांशी चर्चा करून साक्षीदारांच्या तपासणीसाठी आधीच अतिशय योग्य पद्धतीने वेळापत्रक करून त्यावर अंमलबजावणी करणे आवश्यक आहे. तर मित्रांनो, या मार्गदर्शक जी तत्व आहेत सी आर पी सीच्या कलम तीनशे नऊ मध्ये आणि सध्याच्या बी एन एस एस चे कलम तीनशे शेहेचाळीस मध्ये त्याच्या मूळ आदेशाला बळकटी देण्यासाठी आणि देणारा असा हा निर्णय आहे. बलात्कार प्रकरणासारख्या गुन्ह्यांमध्ये खटला आरोपपत्र दाखल झाल्यापासून दोन महिन्यात पूर्ण होणे आता अपेक्षित आहे. तर हा निर्णय केवळ एका खटल्यापुरता आता मर्यादित राहिला नाही, तर देशातील जिल्हा न्यायालयांसाठी हा एक स्पष्ट संदेश आहे की आता विलंबाची जुनी पद्धत बंद होणार, तारीख पे तारीख आता बंद व्हायलाच पाहिजे आणि डे टू डे ट्रायलची पुनरावृत्ती न्याय प्रणालीत आता जबाबदारी म्हणजे अकाउंटेबिलिटी आणेल आणि पीडितांना, शोषितांना जलद न्याय मिळेल. त्याचप्रमाणे आरोपींना देखील न्याय मिळू शकणार आहे.
तुम्ही या निर्णयाबद्दल काय विचार करता? तुम्हाला वाटतं का की रोजच्या ह्या सुनावणीमुळे आपल्या न्यायप्रणालीतील विलंब खऱ्या अर्थाने कमी होईल? तर तुमचं जे काही मत आहे ते खाली कॉमेंट्समध्ये नक्की सांगा. आणि हा महत्त्वाचा कायदेशीर बदल अधिकाधिक लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी हा व्हिडिओ लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लोकांच्या पुढे जाऊन द्या. पुन्हा भेटूया अशाच एखाद्या व्हिडिओसह. धन्यवाद व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल.